राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
नमस्कार, मी किरण बाबे. आपण आहोत राहता तालुक्यातील अस्तगाव या ठिकाणी. जलयुक्त शिवार फेज 2 व आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यापूर्वी खांदेला जे चर आहेत या चराला आता खरं नदीचं मोठं स्वरूप या ठिकाणी बघायला मिळतंय. एक महिन्यापासून मोठा पाऊस या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं या ठिकाणची जी तळे आहेत अतिशय भरगच्च या ठिकाणी भरले आहेत. गेल्या महिन्यापासून या ठिकाणी पाणी वाहत आहे आणि येथील शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक वेगळा बदल, वेगळा आनंद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. अनेक वर्षापासून जो अस्तगावमधला एक भाग आहे तो पाण्यापासून वंचित होता. मात्र नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, सरकार असेल, यांच्या माध्यमातून हे चराला आता खोदकाम झालं आणि ही चरं ही पूर्ण तलाव आता मोठ्या प्रमाणात भरले आहे. येथील शेतकऱ्यांच्या आयुष्यात नक्कीच या ठिकाणी बदल होणार आहे.
राहता तालुक्यातील अस्तगाव इथं Maharashtra शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात आलेल्या जलयुक्त शिवार अभियान 2.0मुळे राहता तालुक्यातील अस्तगाव गावातील शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल घडला आहे. या अभियानाअंतर्गत अस्तगाव येथील ओढे आणि नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण मोठ्या प्रमाणावर करण्यात आलं आहे. या कामांमुळे जलसाठ्यात वाढ होऊन गावातील शेतीसाठी पाण्याची उपलब्धता वाढली आहे. गावातील जेजूरकर वस्तीजवळ असलेल्या पाण्याच्या तलावाचं खोलीकरण आणि रुंदीकरण याच अभियानांतर्गत पूर्ण करण्यात आलं आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हे काम यशस्वी झालं. गेल्या एक महिन्यापासून हा तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला असून परिसरातील शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होतोय, असं समाधान आर्ट ऑफ लिव्हिंगचे सुनील सदाफळ यांनी केलं.
जय गुरुदेव. मी Sunil Sadaphal, art of living Rahata समन्वयक. आपण अस्तगाव येथे आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार व Maharashtra राज्य शासन यांच्या अंतर्गत जलयुक्त शिवार 2 या अंतर्गत जो ओढे आणि नाले रुंदीकरण व खोलीकरणाचा जो उपक्रम सुरू आहे त्याचाच एक आज पाऊस पडल्यानंतर ह्या भागात त्या ओढ्यांमध्ये आणि नाल्यांमध्ये श्री श्री रविशंकरजी गुरुजी यांच्या माध्यमातून जो आपण हा उपक्रम घेतला होता, तर अत्यंत आनंद वाटला का ह्या ओढ्यामध्ये आणि नाल्यांमध्ये पाणी साचल्यानंतर इथे लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. आपण अस्तगाव ते निर्मळ पिंपरी या दरम्यान जो ओढा आहे यामध्ये 1.25 लाख क्युबिक मीटर काम होऊन यामध्ये 15 ते 20 हजार कोटी लिटर पाणी साठण्याची त्याची क्षमता झालेली आहे. तरी या कामाकरता श्री श्री रविशंकरजी गुरुजी व Maharashtra राज्य शासन यांच्या निधीतून हा उपक्रम होत असून यामध्ये विशेष सहकार्य माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंपदा मंत्री, Maharashtra राज्य शासन, तसेच सुजयदादा विखे पाटील व जिल्ह्याचे आमचे समन्वयक श्री पद्माकर भैया कुलकर्णी, एकनाथजी जोंधळे सर, संदीपजी कोळशे सर, तसेच अनेक अस्तगावचे नागरिक यांच्या सर्वांच्या सहकार्यातून व जिल्ह्याचे जलसंपदाचे गायमुखे साहेब व कोपरगावच्या आपल्या विभागाच्या श्री खेमनर मॅडम यांच्या सर्वांच्या व सर्व नागरिकांच्या सहकार्यातून हे राहता तालुक्यात मागील वर्षी 4 लाख क्युबिक मीटर व ह्या वर्षी 4 ते 5 लाख क्युबिक मीटर आपण जलयुक्त शिवार 2 मध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग व Maharashtra राज्य शासन यांच्या माध्यमातून नाला खोलीकरण व रुंदीकरण याचे काम होत असून यामध्ये लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. तरी अत्यंत समाधानकारक बाब वाटत आहे का या भागातील हा ओढ्यांचा आणि नाल्यांचा प्रश्न जो होता हा गुरुदेवांच्या व नामदार साहेबांच्या माध्यमातून एक 70 ते 75 हजार वर्षापूर्वीचा प्रश्न हा कायमस्वरूपी मिटून आपल्या नागरिकांना शेताकरता या ओढ्यांमध्ये आपल्याला ओव्हरफ्लोचे पाणी सोडता येईल व पाऊस जास्त झाला तरी या ओढ्यांमधून पाणी वाहून जाईल, याचा दुहेरी फायदा होणार असून मला खूप मनस्वी आनंद होतो आणि सर्व अधिकाऱ्यांचे, सर्व मान्य नामदार साहेबांचे व सर्व गावकऱ्यांचे व सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप आभार का ह्या योजनेला आपण सर्वजण मिळून खूप सहकार्य लाभलं.
या कामांसोबतच निळवंडे धरणाचं पाणी अस्तगावपर्यंत आणण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीत पाणी पोहोचलं. दुष्काळी परिस्थितीवर मात करणं शक्य झालं. निळवंडेच्या पाण्यामुळे गावातील शेती सिंचनाखाली येऊन शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली. या सर्व कामांमुळे केवळ शेतीलाच फायदा झाला नाही, तर गावातील भूजल पातळी वाढली. यामुळे शेतीत पाण्याची उपलब्धता वाढवून गावातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या प्रयत्नांमुळे अस्तगावमध्ये जलसंधारणाच्या कामाने एक नवा अध्याय सुरू केला, असं स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलंय.
गेल्या 2 वर्षापासून श्री श्री रविशंकरजी व आपले जलशिवार अभियानातून हे गेल्या 2 महिन्यापासून काम चालू होते आणि अतिशय खोलीकरण करून आणि रुंदीकरण करून हे तळे गेल्या 1 महिन्यापासून तुडुंब वाहत आहे. आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संयुक्त विद्यमानातून व Maharashtra सरकार यांच्या माध्यमातून असे भरू असे ह्या भागातील शेतकऱ्यांचं जनजीवन असं फुलले आहे. आणि अनेक वर्षापासून ह्या शेतकऱ्यांची मागणी होती का सातत्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे की हे तळे उकरले जावे आणि सातत्याने या पाणी यावे, म्हणून या श्री श्री रविशंकरजी व नामदार राधाकृष्ण विखे पाटील जलशिवार अभियानातून राबवण्यात गेले आणि या शेतकऱ्याची आज सुफलन सुफलन असा हा भाग झाला आणि सर्व शेतकऱ्यांची ही आता ऊस लागवडीकडे मोठ्या प्रमाणात तयारी आहे.
नमस्कार, माझं नाव योगेश महाराज जेजूरकर. मी आस्तगाव येथील जेजूरकर येथील रहिवासी असून आज जे आमच्या येथे जे पाहायला मिळतंय, जे आर्टवर्क लिव्हिंग श्री श्री रविशंकर आणि त्याचप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे सुजय दादा विखे पाटील यांच्या माध्यमातून हे जे कार्य या ठिकाणी घडलेलं आहे त्यांना मी पहिल्यांदा धन्यवाद देतो. कारण की याच्या आधी जर पाहिलं तर ह्या ठिकाणी काही नव्हतं. या ठिकाणी जर पाहायचं जर ठरलं तर खूप झाडं म्हणजे बाभळी, काट्या, संध्याकाळची जर वेळ आली इथे यायची जर तर भीव वाटायचं. पण ह्या माध्यमातून जे काम घडले ना खूप आनंद होतोय. कारण की याच्या आधी आम्हाला कधी इतकं पाणी पाहायला पण मिळत नव्हतं. गेले 2-4 वर्ष इथं कधी पाणीही थांबत नव्हतं. पण आता हे जे असं काम जर घडलंय या ठिकाणी पाणी बी पाहायला मिळतंय आणि आमच्या सगळ्या शेतात तुम्ही पाहू शकतात की आम्ही सगळे पिकं मका असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, बाकीची जो शेतकरी वर्गात जो चारा असेल तो पण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी काढू शकतोय. पण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा झाला आहे की या ठिकाणी पाण्याचं सांठवण जास्त प्रमाणामध्ये होतंय आणि पाण्याचा फायदा सगळ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. आम्हाला खूप आनंद होतोय. सगळे शेतकरी या ठिकाणी खुश आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो.
मी रवींद्र जेजूरकर या ठिकाणी एक सामाजिक कार्य करतो. जे आमचे मी निर्मळ पिंपरी रोडवर आहे, म्हणजे आमची वस्ती निर्मळ पिंपरी रोडला आहे. आमच्या वस्तीच्या पायथ्यालगत एक ओढे, साखळी बंधारी ओढे आहे. तर ते पूर्वीपासून खूप एकदम त्या ठिकाणची परिस्थिती खूप डेंजर होती. काट्या उगलेल्या होत्या, मोठमोठे खड्डे होते, एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित नव्हते त्या कंडिशन त्या तळ्यांची. तर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते तळे उकरण्यात आले आणि ते तळे उकरल्यामुळं या ठिकाणचा परिसर खूप सुजलाम सुफलाम बनला. त्यांनी साहेबांनी निळवंड्याचं कॅनलचं पाणी या तळ्यांमध्ये सोडण्यात आलं. पाणी सोडल्यामुळं या ठिकाणी पर्क्युलेशन पाण्याचं भरपूर झालेलं आहे. या शेतकरी म्हणजे जेजूरकर वस्ती ना या ठिकाणी भरपूर पर्क्युलेशन झालं, त्यामुळं इथले शेतकरी खूप आनंदित झालेले आहे. आणि भविष्यात दादांना असो साहेबांना असो कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, म्हणजे मतदानाच्या दृष्टीने कुठलाच त्रास होणार नाही. खूप छानपैकी जनतांचा कल त्यांच्याकडे वळालेला आहे. आणि या माध्यमातून मला एकच अजून एक सांगायचं आहे की गेले म्हणजे आमची पिढी असो किंवा पुढची पिढी असो खूप सुख समाधानी नांदेल ही साहेबांना आणि दादांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो याबद्दल.